जर हा नटखट ब्लॉग बघत असेल ना तर तुझा भाऊ भेटलाय, दुसरा नटखट भेटलाय. बघ सेम, बघ सेम डायलॉग होना चाहिए.
कुछ नहीं आता ऐसा डायलॉग.
एक एक डायलॉग, एक डायलॉग.
नहीं आता ही.
तुम्हारा एक डायलॉग सुनने के लिए मैं बहुत तरस रहा हूँ.
तरस रहा क्या? मैं जाने के लिए अभी तरस रहा हूँ.
तुम्हारी बुलेट कैसी है?
हाँ, ठीक ही है.
ठीक है ना?
हाँ.
उगा एवढे गार झोपलो ना, ह्याला कॉल करत होते, मला रेंज नाही, ह्याला कॉल करत होते शुभम ते, पण आम्ही काय उठलोच नाही. तर ते गेलेत. तर आता ते बोलले की कॉल करतो तुम्हाला, वरती रस्त्यावर येऊन थांबा, आम्ही तुम्हाला घेतो.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये. तर कसे आहेत? तर सगळे चांगलेच असाल.
तर आज आपल्याला कॉल आहे परत NGT बीट्सला, ते म्हणजे आपले भाऊ लोक आहे, Kokan आत आले ते तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. तर आज आपल्याला वेडिंग शोचा कॉल आहे आणि तुम्हाला सांगतो आम्हाला दोघांना लेट, कारण का आम्ही काल लेट आलो, कारण का तुम्हाला सांगतो काल एक हळदी आणि वेडिंग शो वाजवला, तर रात्री लेट आलो आणि आम्ही दोघं एवढे गार झोपलो ना, ह्याला कॉल करत होते, मला रेंज नाही, ह्याला कॉल करत होते शुभम ते, पण आम्ही काय उठलोच नाही.
तो उठलो ना आम्ही सकाळी.
तर ते गेलेत. तर आता ते बोलले की कॉल करतो तुम्हाला, वरती रस्त्यावर येऊन थांबा, आम्ही तुम्हाला घेतो. तर आता इकडून नवरा जाईल Devgad ला, तिकडनं परत आपल्याला वरात आहे. तर आता बघू कधी येतील ते, तोपर्यंत वेट करतो त्यांचा. तर तोपर्यंत चॅनलवर कोण नवीन आलं असेल तर लवकर जाऊन सबस्क्राईब करून घ्या.
A few moments later.
कुठे चालले तुम्ही सकाळी सकाळी?
आहे बागेमध्ये.
बागेमध्ये?
हो.
मग काय बोलतात, बरे असणार सगळं?
ठीक.
ठीकठाक. बागेमध्ये आज कामाक नाही?
नाही, आज बंद आहे.
भाई आपल्या साहिलचा एकदम खास मित्र आहे ना. साहिल खास झालं तुमचं, खरं सांग.
होय.
कुठे गेलेलात तुम्ही?
मी बागेमध्ये गेलेलो.
मग काम वगैरे झालं बोलतात?
मेरे को इतना बढ़िया डायलॉग नहीं आता.
अरे वा, इतना बढिया डायलॉग. एक एक डायलॉग होना चाहिए.
कुछ नहीं आता ऐसा डायलॉग.
एक एक डायलॉग, एक डायलॉग.
अरे नहीं आता ही नहीं.
तुम्हारा एक डायलॉग सुनने के लिए मैं बहुत तरस रहा हूँ.
अरे तरस रहा क्या? मैं जाने के लिए अभी तरस रहा हूँ.
मैं जाने के लिए अभी तरस रहा हूँ.
तुम्हारी बुलेट कैसी है?
हाँ, ठीक ही है.
ठीक है ना?
हाँ.
फिर चलो बाय बाय.
अच्छा, ओके बाय.
त्या भाऊ लोक आलेत आपले, हे बघा दाखवतो तुम्हाला, आलेत. हे बघा साहिल नाचतोय.
A few moments later.
मित्रांनो, फायनली आता लोकेशनला पोहोचलोय आणि सेटअप वगैरे पण आपला लावून घेतलं. हे बघा, आणि हे बघा आपला रोटो आणि ते शुभमचा रोटो आणि बाकीचं सामान वगैरे लावून घेतलंय. तर आता थोड्याच वेळात वाजवणार आहे आम्ही. आणि टेम्पोमध्ये मजा आली, कारण का एक Kokan आतच ते असं बघायला भेटतं की टेम्पोमधनं जे वऱ्हाड बोलतात. जियान आपला खास जियान आणि शुभम भाऊ आणि साहिल आपल्यासोबत होता सकाळीच. शंकर भाऊ सोबत सकाळी सकाळीच बोलत होता, माहितीये का.
बादशाह बाय.
A few moments later.
Pack up केलेला आहे बघा, सगळं पॅकअप करून झाला. आणि आपला जियान भाई बघा, त्या स्माइल बघा, सेम टू सेम जियान. आणि साहिल भाऊ आणि शुभम आता लगेच पॅकअप करायला आलाय का, नाही तर मगाचपासून कुठे बाहेर होता. आणि आज केदार आलाय. हे केदार आज आलाय का?
भाई ड्रम प्लेअर येतो वन साइड वाला.
त्याचा डान्स विसरलाच नाही ना.
डान्स. अरे हा, तुम्ही जर गेल्या महिन्यात जे कोकणातले आपले ब्लॉग होते ना, त्यामध्ये एक नंबर डान्स केलेला केदार मामा. टेम्पो भेटत नाही मग आता
आपला जुना टेम्पोला हरवला ना सैराट.
आमचा टेम्पोवाला सैराट तो, त्याला बरं नाही वाटलं, नाहीतर तो फिक्स आहे एकदम. हा बघ, जर हा नटखट ब्लॉग बघत असेल ना तर तुझा भाऊ भेटलाय, दुसरा नटखट भेटलाय. हा बघ सेम, बघ सेम टू सेम भाई, दुसरा नटखट डुप्लिकेट. आपल्या मुंबईला पण एक नटखट आहे आणि दुसरा डुप्लिकेट. हा बघा.
आपली बॅग घेऊन या भाऊ.
कुठून?
सध्याच्या इथून.
मी कुठे जाऊ?
तू जाणार आहे ना त्याच्या गाडीत ना?
बोललो.
हा.
तर मित्रांनो, मी जाणार आहे टेम्पो मधनं आणि आपले भाऊ लोक चाललेत, हळद आहे आपल्याला दुसरी.